नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक पालकची आणखीन एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर इथं मी काही पालक घेतला आहे. तर पालकची क्वांटिटी म्हणाल तर एक जुडी एवढी पालक घेतलेला आहे. याला मी अगोदर याचे देठं काढून घेतलेले आहेत, नंतर याला स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि नंतर याला रफली कट करून घेतलं आहे, म्हणजे मोठे मोठे असे याचे तुकडे करून घेतले आहेत, कट करून घेतलं आहे मोठ्या मोठ्या साईजमध्ये. तर इथं एका कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, दोन ग्लास पाणी छान असं गरम झालं की याच्यामध्ये हा पालक टाकून घ्यायचा आणि आपल्याला एक तीन ते चार मिनिट आपल्याला फुल फ्लेमवरती पालक उकळून घ्यायचा आहे किंवा बॉईल करून घ्यायचा आहे. नंतर बॉईल केलेला पालक एका पातेल्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्या पातेल्यामध्ये मी इथं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकले, म्हणजे थंड आपल्याला करून घ्यायचा आहे पालक. याची पूर्ण अशी cooking प्रोसेस जी असते ती आपल्याला बंद करायची आहे. आणि आईस क्यूब टाकल्यानंतर काय होतं, पालकचा कलर खूप छान असा हिरवागार असाच आहे असाच राहतो, म्हणून आपण इथं आईस क्यूब टाकून घेतले आहेत. आता थंड झाल्यानंतर पालकला आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे मी थोडीशी, थोड्याशा त्याच्या कोवळ्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. दोन लसण पाकळ्या घेतल्या आहेत, मोठ्या आहेत त्यामुळे दोनच घेतल्या. एक इंच आलं घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालून याची एकदम छान अशी बारीक प्युरी तयार करून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी palak Puri तयार झालेली आहे. आता आपण या प्युरीला साईडला ठेवून देऊया. इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन मोठे चमचे बारीक झिरो साईजचा जो रवा असतो तो घालून घेतला आहे आणि तीन मोठे चमचे बेसन पीठ घातलं आहे. अर्धा छोटा चमचा जिरे घातले आहेत, एक छोटा चमचा चिली फ्लेक्स घातले आहेत. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही याच्याऐवजी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. एक छोटा चमचा कसुरी मेथी घातली आहे, हातावरती क्रश करून घालायची. अर्धा छोटा चमचा ओवा घातला आहे हातावरती क्रश करून आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला घातला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक छोटा चमचा किंवा नाश्त्याचा चमच्यानं एक चमचा इथं तेल घालून घेतलं आहे मी. या सगळ्या जिन्नस जे आहे ते व्यवस्थित अशा हातानं मिक्स करून घ्यायच्या, एकत्र करून घ्यायच्या. नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून पालकची पुरी घालून घ्यायची आहे आणि पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर लागलं तरच पाणी वापरा, जर नाही लागलं तर याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं पीठ आपलं सैलसर व्हायला लागलं आहे तर थोडंसं तुम्ही इथं गव्हाचं पीठ वाढवू शकता. आता पीठ छान मळून घेतलं आहे, घट्ट पीठ मळायचं आणि पीठ मळल्यानंतर याला थोडंसं तेल लावून एक अर्ध्या तासासाठी आपण याला रेस्ट देणार आहोत, म्हणजे याच्यामधला जो रवा आहे तो छान असा फुलेल. तर एक अर्ध्या तासानंतर मस्त असं आपलं पीठ जे आहे ते भिजलं आहे. याला थोडंसं एकसारखं आपण मळून घेऊया किंवा एखादा मिनिट याला असंच मळून घ्यायचं, म्हणजे मग छान असं याचं पीठ पिठाचा गोळा असा तयार होईल.
आता याच्यामधले छोटे छोटे बॉल्स घ्यायचे आहेत आपल्याला तयार करून. ॲक्च्युली तुम्ही डायरेक्टली याचा एक मोठा उंडा तयार करून याची मोठी चपाती लाटू शकता, पण मी इथं छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले आहेत आणि याच्या आपल्याला छोट्या छोट्या अशा पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. याच्याऐवजी तुम्ही डायरेक्टली मोठी चपाती केली आणि त्याला एखाद्या वाटीनं किंवा ग्लासनं कट करून घेतलं तरी चालेल. तर इथं मी छान अशी याची एक पुरी लाटून घेतलेली आहे, पाहू शकता. या पद्धतीने एक मी चार ते पाच अशा पुऱ्या तयार करून घेणार आहे. थोडीशी चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायची पुरी, म्हणजे मग फुलताना छान अशी फुलते तेलामध्ये. तर इथं मी पाच पुऱ्या करून घेतल्या आहेत. सुरुवातीला तेल छान असं मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलं आहे. तेल गरम केल्यानंतरच मग याच्यामध्ये आपल्याला ही पुरी सोडून घ्यायची आणि छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर मी इथं झाऱ्यानं कसं हलवत आहे गोल गोल, तसं तुम्ही गोल गोल फिरवू शकता किंवा जर तसं नाही जमलं तर असं वरतून फक्त तेल त्याच्यावरती स्प्रेड करत राहायचं, म्हणजे मग आपली पुरी जी आहे ती पटकन अशी फ्राय होते आणि फुलतेसुद्धा खूप छान अशी, म्हणून आपण वरतून तेल सोडून घ्यायचं. तर पाहू शकता किती मस्त अशी पुरी फुलली आहे आपली आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. थोडासा फेंट कलर होतो तळल्यानंतर पुरी, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. खमंग अशी पुरी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता पहिली पुरी. तर मी आणखी एक तुम्हाला पुरी इथं फ्राय करून दाखवत आहे. सेकंड पुरीसुद्धा याच पद्धतीने आपल्याला फ्राय करायची आहे. फक्त असं झाऱ्यानं वरतून तेल टाकायचं, म्हणजे मग पटकन अशी फुलल्या जाते. जर असं वरतून तेल स्प्रेड केलं नाही तर पुरीला फुलायला थोडासा टाईम लागतो आणि फ्राय व्हायलासुद्धा थोडासा जास्तीचा टाईम लागतो. तर या पद्धतीने तुम्ही अशा काहीतरी पालकच्या वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी करून मुलांना खाऊ घालू शकता आणि मुलं ते आवडीने खातातसुद्धा. हा प्रत्येक वेळी भाजी बनवायलाच पाहिजे असं काही नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पालक मुलांना खाऊ घालू शकता आणि मुलं आवडीने खातातसुद्धा या पद्धतीने. असं तुम्ही रात्रीच अशी पालकची प्युरी वगैरे तयार करून ठेवली आणि सकाळी उठल्याबरोबर पटकन कणिक मळायची आणि कणिक मळून तोपर्यंत भाजी होईस्तोवर मस्त अशी कणिकही भिजते आणि पटकन असे डब्यासाठी तुम्ही पुरी आणि बटाट्याची भाजी किंवा याच्यासोबत दही असं तुम्ही देऊ शकता. तर इथं आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा फुलल्या आहेत आणि यांना मी इथं सर्व केलं आहे दह्यासोबत. तर याला तुम्ही बटाट्याच्या सुक्या भाजीसोबत किंवा टोमॅटो केचप कुठल्या चटणीसोबत, आंबट अशा चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता, मस्त लागते. आणि याला चहासोबत जरी खाल्लं तरी खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.